भारतीय स्पेस विश्वासाठी महत्त्वाची आणि महत्त्वाकांक्षी असणारी चंद्रयान 3 या मोहिमेला इलेक्ट्रॉनिक सामग्री पुरवणारे उद्योगपती रमेश कुन्हीकन्नन यांचा समावेश पहिल्यांदाच फोर्ब्सच्या अब्जाधीशांच्या यादीत झालाय. त्यांची संपत्ती 10,000 कोटींवर पोहोचली आहे आणि वयाच्या 60व्या वर्षी त्यांना हा मान मिळालाय. याच निमित्तानं जाणून घेऊयात रमेश कुन्हीकन्नन यांच्या या यशस्वी प्रवासाबद्दल. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Electronics निर्माता काइन्स टेक्नॉलॉजीचे संस्थापक आणि संचालक रमेश कुन्हीकन्नन यांनी भारतीयांच्या चंद्रयान 3 या मोहिमेत चंद्रयानाचे रोवर आणि लँडर या दोन्हींना ऊर्जा देण्यासाठी इलेक्ट्रॉनिक यंत्रणा पुरवून महत्त्वाची भूमिका बजावली होती. भारताच्या या मोहिमेची दखल जगाने घेतली आणि चंद्रयान 3 ही मोहीम यशस्वी झाल्यावर भारतभरात तिचा जल्लोषही झाला. रमेश यांनी केलेल्या इलेक्ट्रॉनिक प्रणालीच्या पुरवठ्यामुळे ऑगस्ट 2023 ला चंद्रयानाच्या पृष्ठभागावरील मोहिमेच्या यशस्वी लँडिंगला हातभार लागला. इस्रोच्या नेतृत्वाखालील चंद्रयान 3 मोहिमेचं अंदाजे बजेट 615 कोटी रुपये होतं. काइन्स टेक्नॉलॉजीमध्ये कुन्हीकन्नन यांचा 64% हिस्सा आहे आणि चंद्रयान 3च्या यशानंतर कंपनीचे शेअर्स 50% जास्त वाढलेत. रमेश हे जगातील सर्वात श्रीमंत लोकांच्या यादीत सामील झालेत, ज्यामध्ये Elon Musk, Mukesh Ambani, Gautam Adani, Jeff Bezos यांचा समावेश आहे. चंद्रयान 3च्या यशानंतर 60 वर्षीय कुन्हीकन्नन यांना ऑगस्ट 2023 मध्ये अब्जाधीशांचा दर्जा मिळालाय. कुन्हीकन्नन यांनी म्हैसूरच्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग मधून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मध्ये पदवी प्राप्त केली आहे. त्यांनी 1988 मध्ये इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनासाठी काइन्स टेक्नॉलॉजीची स्थापना केली. त्यांची पत्नी सविता रमेश 1996 मध्ये कंपनीत रुजू झाल्या आणि आता त्या कंपनीच्या चेअरपर्सन म्हणून कार्यरत आहेत. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोनं 14 जुलै 2023 रोजी दुपारी 2:35 चांद्रयान 3 मोहीम प्रक्षेपित केली. आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा इथल्या अंतराळ केंद्रातून LVM3 M4 rocket वापरून चांद्रयान अवकाशात पाठवण्यात आलं. चांद्रयान 3 यशस्वी उड्डाणानंतर जल्लोष झाला आणि चांद्रयान 3 हे 41 दिवसानंतर म्हणजेच 23 ऑगस्टला चंद्रावर उतरवलं गेलं आणि चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरवणारा भारत हा पहिला देश ठरला आणि इस्रोच्या या मोहिमेचं जगभरातून स्वागत झालं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.